उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका सुरुवात झाली आहे. त्या निवडणुकीच्या तयारीला कार्यकर्त्यांची, नेतृत्व करणाऱ्या लोकांची, पक्षाची, या संदर्भामध्ये मी आपल्यासमोर व्यक्त होतोय. मगाशी थोड्या वेळापूर्वी मला माहिती मिळाली की इंदापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बोगस मतदार आहेत. उदाहरणच द्यायचं झालं तर प्रभाग क्रमांक दहा हा तीन हजार अठरा मतांचा प्रभाग आहे. यामध्ये त्यांनी सांगितले की आणखी चाळीस पन्नास मतदार अजून असू शकतात, म्हणजे साधारणतः सव्वा चारशे मतदार तीनशे तीन हजार अठरा पैकी सव्वा चारशे मतदार या प्रभागामध्ये बोगस किंवा दुबार आहेत. काही माहिती आहे त्याच्यामध्ये, परंतु तीन हजार अठरा पैकी चारशे सव्वा चारशे मतदार जर अशा प्रकारे बाहेर, शेवटची मुदत आहे उद्या, हे जे काही अर्ज आहेत, ऍप्लिकेशन आहेत किंवा जे बाहेरचे मतदार आहेत, दुबार आहेत, यांची नावं निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडं म्हणजे तहसील कार्यालयात उद्या दिली जातील. माझी अपेक्षा आहे की तहसीलदार साहेब असतील किंवा निवडणूक प्रक्रिया राबवणारे जे अधिकारी आहेत यांनी स्क्रुटिनी करावी. आम्ही म्हणतोय ही प्रक्रिया लवकरात लवकर राबवली नाही तर ऐनवेळी बूथमध्ये ज्यावेळेस पोलिंग सुरू असेल किंवा वोटिंग सुरू असेल किंवा मतदान सुरू असेल त्या दिवशी मोठ्या प्रमाणात असंतोष त्या बूथवरती प्रत्येक येईल. कारण आठ नऊ वर्ष नऊ वर्ष तयारी केल्यानंतर जर आपल्यासमोर बोगस मतदार येऊन जर पराभव आपला करत असेल तर कार्यकर्त्यांच्या मध्ये असंतोष वाढणार आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे, देशामध्ये असंतोष आहे, महाराष्ट्रामध्ये असंतोष आहे या बोगस मतदाराच्या संदर्भात, निवडणूक अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये किंवा निवडणूक आयोगाच्या संदर्भामध्ये असंतोष आहे. आणि तो असंतोष त्यातला जागा जर मिळाली अशा प्रकारे तर तो असंतोष मोठ्या प्रमाणामध्ये दिसू शकतो आणि कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ शकते, अशी कार्यकर्त्यांच्या मध्ये, लोकांच्या मध्ये चर्चा आहे. जर अशी परिस्थिती निर्माण झाली तर महाराष्ट्रामध्येही होऊ शकते. जसं मला दिसतंय इंदापूर परिसरामध्ये, शहरामध्ये, तालुक्यामध्ये ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सुद्धा असणार आहे. तर या माध्यमातून मला निवडणूक आयोगाला हे सांगायचं आहे की आपण खबरदारी घ्यावी. मला ह्याचे मला ह्या हाही प्रश्न पडलेला आहे की जर प्रभाग क्रमांक दहा मध्ये चारशेच्या आसपास मतदार असतील, दहा प्रभागामध्ये एकूण किती मतदार असतील? त्यांना निवडणूक प्रक्रिया राबवणारे लोक आहेत, प्रशासन आहे, वरती माझी विनंती आहे प्रशासनाला की आपण तात्काळ शहानिशा केली पाहिजे, जास्तीत जास्त वेळ या कामावर दिला पाहिजे, कारण शेवटी ही लोकशाही आहे. लोकशाहीची हत्या होताना कुणीही पाहणार नाही, उघड्या डोळ्याने कुणीही पाहत बसणार नाही, शांत बसणार नाही, लोक त्याच्या प्रतिक्रिया देणार आहेत. जिल्हा लोकसभा विधानसभा हा मोठा मतदारसंघ असतो, इथं लगेच लक्षात येतं वार्ड प्रभागामध्ये झेडपी पंचायत समितीला की कोण बोगस मतदार आहे, लगेच प्रतिक्रिया येणार आहेत आणि त्या प्रचंड तीव्र असण्याचा अधिकार असला पाहिजे जो संविधान दिलेला आहे. एक व्यक्ती एक मत आणि एकच त्याची किंमत, हा जो संवैधानिक अधिकार आहे तो निवडणूक आयोगानं त्याची प्रक्रिया राबवून त्याची अंमलबजावणी केली पाहिजे त्या अधिकाराची. एवढंच मला हे सांग ठिकाणी सांगायचं आहे. जर आपलं काय आणखीन मत असेल तर तुम्ही सांगा, आपलं काय प्रश्न असतील, नगरपालिकेसंदर्भात काही प्रश्न असतील.
गेल्या नगर परिषद निवडणुकीमध्ये आपण पॅनल उभा केला होता आणि नगराध्यक्ष देखील उमेदवार उभा केला होता. यावेळी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असेल आणि?
हा, आता परवा तीन चार दिवसापूर्वी एक मिटिंग हर्षल पाटील साहेब यांनी घेतली होती, झूम मिटिंग घेतली होती. त्याच्या अगोदरही एक दहा पंधरा दिवसापूर्वी झूम मिटिंग संपूर्ण तालुक्याची जिल्हा परिषद गट वाईज, त्याचबरोबर नगरपालिकेच्या नगरपालिकेच्या तिथल्या लोकांची कार्यकर्त्यांची घेतली होती. साधारणतः साडेतीन चार तास त्या मिटिंग झाल्या आणि प्रत्येक मिटिंगला म्हणजे सगळ्या दोन्ही मिटिंगला दोन हजाराच्या आसपास कार्यकर्ते उपस्थित होते. म्हणजे पहिल्या मिटिंगला दोन हजाराच्या आसपास कार्यकर्ते उपस्थित होते आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षामध्ये आहे. पक्ष उमेदवार एकदम स्ट्रॉंग उमेदवार देणार आहे. नगरपालिका जिंकण्याच्या दृष्टीनंच पक्ष आम्ही निवडणूक लढवणार आहोत. उमेदवार कोण आहे का हर्षल पाटील साहेबांचे आहेत स्वतःची व्यक्तिगत, म्हणजे हे वारंवार हे सिद्ध झालेलं आहे की त्यांचा व्यक्तिगत मानणारा वर्ग आहे. तसं दोन हजार स्वतःचा मानणारा वर्ग आहे, त्याला दोन हजार मतं पडू शकतात. बाकी त्यांची व्यक्तिगत सहा सात हजार मतं आहेत ती आपण मान्य केलं पाहिजे आणि ते त्यांनी सिद्ध केले. त्यांनी काही वैचारिक मतभेद झाले असतील, त्यांनी काँग्रेसमध्ये असतील, अपक्ष असतील किंवा त्याच्यावर अपक्ष असतील किंवा नंतर बीजेपीकडे निवडणूक लढली असेल किंवा आता पवार साहेबांच्याकडे निवडणूक लढली असेल, तो वर्ग त्यांच्याबरोबर, तो मतदार कायम त्यांच्यावर राहिला, व्यक्तिगत त्यांना मानणारा.
तर नगराध्यक्ष म्हणजे आता मतदार याद्या परिषद त्यावेळेस तुम्हाला उमेदवार दिसेल.
पक्ष एवढा तुमचा मोठा आहे, गेली सहा सात महिन्यात किंवा वर्षभरात पक्षाने एखादा नगराध्यक्ष पदाचा चेहरा का तयार केला नाही? मग आत्ताच ऐन टायमाला तुम्हाला हुडकण्याची वेळ का येते?
मागच्या निवडणुकीमध्ये निवडणुकीमध्ये नव्हता उमेदवारी मिळा त्यांनी मिळवली किंवा त्यांना मिळाली उमेदवारी, चांगली मतं पडली, दीड हजार दीड हजार मताच्या फरकाने त्यांचा पराभव झाला. त्यांच्याकडे कुठेतरी कुठे चेहरा होता त्यावेळेस नव्हता. त्यामुळं हा काय मुद्दा येत नाही. पक्षाची मतं आहेत, हर्षवर्धन पाटील साहेबांची मतदार इथं मानणार आहे, चेहरा असेल त्याचा बी काहीतरी मतदार मानणार असेल वर्ग. आता चर्चा करून काही गोष्टी अडचणीत मला बी येतील ना, काही चेहऱ्यांची चर्चा केली मी आता तर.
गेल्या निवडणुकीला आपण सर्व प्रभागां इंदापूर शहरातील सर्व प्रभाग
फायदा अजितदादा गटाला झाला त्या काळामध्ये, म्हणजे आमचा काही हेतू नव्हता उमेदवार कोणाला फायदा होईल. मी त्या प्रभागामध्ये कोणाचाही प्रचार केला नाही किंवा त्या कॅन्डिडेट संदर्भामध्ये काही मी चर्चा केली नाही कुठं किंवा प्रचारात त्या संदर्भात कोणाला बोललो नाही. तुम्हाला माहिती आहे पत्रकार म्हणून. पण त्यावेळेस त्या उमेदवारापुरता अजितदादा गटाला फायदा झाला हे सगळ्याला मान्य करावं लागेल.
काय खुलासा करणार आहे का की का दिला नव्हता?
नाही नाही खुलासा नाही. त्याचं कारण मी मागेही सांगितलेलं आहे, आताच नाही तर मागच्या निवडणुकीच्या प्रचारात सांगितले की ज्या प्रभागामध्ये किंवा ज्या लहान ज्या भागामध्ये मी लहानाचा मोठा झालो आणि माझी कोणावर दुश्मनी नाही, तिथं कोणाबरोबर शत्रुत्व नाही, कोणाबरोबर वैरत्व नाही. आता जे करणार असतील त्यांनी करू द्या, मी काही त्याला रोखू शकत नाही, अडवू शकत नाही. परंतु तिथल्या भागातल्या सगळ्या लोकांचं माझ्या कुटुंबावर प्रेम आहे, माझ्या फॅमिलीवर प्रेम आहे, माझ्यावर प्रेम आहे व्यक्तिगत. मग मी लहानाचा मोठा झालो त्या लोकांच्या समोर त्यांच्या मांडीवर खेळलेलो असेल मी, त्यांनी माझं कधीतरी काम केलं असेल, तात्यांचं तात्यांना त्यांनी लोकांनी मदत केली असेल, तात्यांनी त्यांना मदत केली असेल, त्या लोकांच्या बरोबर मी विरोध कशाला घ्यायचा एका जागेसाठी? आणि तो माझा अधिकार होता, त्यावेळेस मी पॅनल प्रमुख होतो, तो माझा अधिकार होता. मग मी माझा अधिकार असताना माझ्या प्रभागातल्या लोकांना भावनिक नातं आहे तिथे त्या भागातली माझ्या लोकांशी माझं, मी त्यावेळेस टाळलं. पण आता ह्यावेळेस नाही होणार, कारण ह्यावेळेस पक्ष आहे.
पक्ष पॅनल वीसच्या वीस जागा लढवणार, नगरसेवकाची एक जागा लढवणार, एकवीसच्या एकवीस जागा पक्ष लढवणार.
तुम्ही आता सांगताय की माझं तिथे भावनिक नातं आहे किंवा माझे संबंध आहेत त्या माणसांनी किंवा त्या लोकांनी माझे म्हणजे वैयक्तिक संबंध आहेत, त्याच तुमच्या एखाद्या जीवाभावाच्या साथीदाराला जर तुम्ही संधी दिली असती तर आज तो पक्षातर्फे त्याला उमेदवारी मिळाली नसती का? म्हणजे कॅन्डिडेट प्रबळ दावेदार झाला असता तो आज.
म्हणजे नाही मला समजलं.
जर तुम्ही मागच्या निवडणुकीत एखाद्या तुमच्या जीवाभावाच्या माणसाला तिथे तुमच्या मदत करणाऱ्या माणसाला उमेदवारी दिली असती मागच्या निवडणुकीत, तर तो आज प्रबळ दावेदार म्हणून समोर आला नसता का? त्यांनी जी काय त्याला लोकांनी सपोर्ट.
कसं असतं की दावेदार होण्यासाठी पाच वर्ष किंवा निवडणुकीपर्यंत काम करावं लागतं. पंधरा दिवस वीस दिवस काम करून उपयोग नाही. त्याला चार वर्ष अकरा महिने काम करावं लागतं आणि मग तो दावेदार होतो. समजा मी माझ्या जवळच्या माणसाला उमेदवारी दिली असती त्यावेळेस, समजा असं गृहीत धरा, तुमच्या प्रश्नाला आधार मानून मी बोलतोय, आणि त्याने काही नंतर कामच केलं नसतं, तर तो कसा काय दावेदार होणार? नाही होऊ शकत. तर असं काय नसतं, जो काम करतो तो माझ्या कुटुंबातला असेल नसेल, चांगला कार्यकर्ता असेल नसेल, त्याचे काम आहे त्याला उमेदवारी मिळाली पाहिजे. ज्याचं काही काम नाही किंवा ज्याला दोन माणसं चार माणसं ही बरोबर घेता येत नाहीत त्या लोकांना उमेदवारी मिळणारच नाही आणि मला वाटतं की मिळू नये. त्यामुळं दावेदार मागच्या निवडणुकीत काय झाला असता, आता त्याचं काय परिणाम झाला असता, त्याला काय अर्थ नाही.
वकील साहेब, आता इंदापूरमध्ये पूर आला होता, तर त्या पुराने म्हणजे अक्षरशः व्यापाऱ्यांचं तर नुकसान केलंच, पण जे काही इंदापूरमध्ये नगरपालिकेचं किंवा राजकारण करतात त्यांना देखील उघडं पाडण्याचं काम केलं. कारण प्रचारामध्ये आम्ही इंदापूरचं सिंगापूर करू अशा प्रकारच्या घोषणा देतात, केवळ आश्वासन देतात आणि प्रत्यक्षरित्या इंदापूरमध्ये काही काम झालं नाही असं त्या पुराने सिद्ध केलं का? म्हणजे लिटमस टेस्ट केली का राजकारण्यांची निवडणुकीच्या आधी?
नक्कीच ती लिटमस टेस्ट झाली आहे. नियोजनाचा अभाव आहे नगरपालिकेच्याकडं. सगळ्या जगामध्ये जिथं ड्रेनेज सिस्टीम आहे, एकदम अतिवृष्टी झालीच तर ठीक आहे, काहीच करू शकत नाही. मग अमेरिकेत सुद्धा अशा गोष्टी घडतात की तिथं काही करू शकत नाहीत लोक, जे सगळ्या टेक्नॉलॉजीनं पुढे लोक आहेत ते काही करू शकत नाहीत. परंतु आपल्याकडे वारंवार ह्या गोष्टी होत आहेत आणि त्याच भागामध्ये होत आहेत. समजा भाग बदलून असला तरी ठीक आहे, तो जो भाग आहे डॉक्टर जोशी किंवा तो जो एरिया आहे पांदारा, त्या भागामध्येच मोठ्या प्रमाणात वारंवार पाणी साचतं आणि गेल्या अनेक वर्षापासून तो भाग तसा आहे. थोडा जरी पाऊस जास्त झाला की तिथं पाणी येतं, लोकांच्या घरामध्ये, दुकानांमध्ये, दवाखान्यांच्या मध्ये पाणी जातं. तर नियोजनाचा अभाव आहे. आठ आठ नऊ नऊ वर्ष जरी तुमच्याकडे सत्ता दिली किंवा प्रशासनाकडे सत्ता आहे तरी जर काय होत नसेल तर ती गंभीर गोष्ट आहे आणि त्याचा परिणाम उद्याच्या निवडणुकीमध्ये दिसतीलच.
इंदापूर शहराच्या राजकारणात शहा फॅमिली, भरत शेठ हे केंद्रबिंदू आहेत हे नाकारता येत नाही, कोणीच नाकारू शकत नाही. पण ते भरत शेठ किंवा शहा फॅमिलीचा कोण व्यक्ती तुमच्या पक्षात येण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात का?
पहिली गोष्ट प्रश्न आहे की केंद्रबिंदू आहेत, एक महत्वाचं स्थान त्यांच्या त्यांना आहे इंदापूर शहराच्या राजकारणामध्ये, हे कुणी नाकारू शकत नाही. पण तालुक्याचा केंद्रबिंदू जर कोण असेल किंवा शहराचा असेल तर ते एकतर हर्षवर्धन पाटील किंवा भरणे मामा, किंवा आपण असे म्हणू शकतो की गाडकर, प्रदीपदादा गाडकर हे बी केंद्रबिंदू आपण मानू शकतो. पण महत्वाचं स्थान आहे नक्कीच त्यांचं राजकारणामध्ये, एवढं मी सांगू शकतो. आता दुसरा तुमचा जो म्हणणं आहे की त्यांना आणण्यासाठी प्रयत्न करायचा नाही करायचा, ते पक्षश्रेष्ठी किंवा हर्षवर्धन पाटील त्यांचं काही चर्चा असतील किंवा मिटिंग असेल तर ते मला काय माहित नाही, पण आमचे चांगले संबंध आहेत माझे आणि त्यांचे व्यक्तिगत.
कोणते विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही जाणार आहेत या निवडणुकीच्या रिंगणामध्ये?
हा
कोणते विकासाचे मुद्दे घेऊन जाणार आहेत तुम्ही तुमच्या पक्षाच्या माध्यमातून जनतेसमोर?
खरं सांगू का, विकास होत राहणार आहे. म्हणजे पैसा आला की नगरपालिकेनं केंद्र सरकारचा निधी असेल, राज्य सरकारचा निधी असेल किंवा जो इंदापूर महसूल गोळा केला जातो शहरातून कराच्या रूपानं, तो पैसा असेल, त्यातून विकास होत राहतो. शेकडो कोटीचा निधी आला, त्याचं काय केलं मला त्या दिवशी पत्रकारांच्या कडूनच समजलं की इंदापूर म्हणजे भार्गवराम तलावामध्ये दरवर्षी दोन कोटी का एक कोटी निधी येतो, तो जो खर्च होतो नाही होतो, तो एक संशोधनाचा विषय आहे. काय चालू आहे ते मी काय पाहिलेलं नाही त्या गोष्टी, मी काय डॉक्युमेंट पाहिले तर पत्रकारांनीच मला सम म्हणजे समजलं पत्रकारांच्याकडूनच. मुद्दा तो चांगला विषय काढलाय, माझा आवडता विषय आहे. विषय विकासाचा, इन्फ्रास्ट्रक्चरचा, म्हणजे रस्ते, पाणी, वीज हे तीन महत्वाच्या गोष्टी आहेत इन्फ्रास्ट्रक्चरसाठी.
त्याचा पैसा अनेक वेळा आला, त्याचा काय झाला विषय त्या पैशाचा तो मला माहिती आहे. ठेकेदारांनी किती पैसे खाल्ले, कुठल्या माणसाने किती पैसे घेतले, कमिशन किती घेतलं, त्याच्यामुळे निकृष्ट दराची कामं झाली असतील किंवा नियोजन शून्य झालं असेल, त्या गोष्टी सगळ्याला माहिती आहेत. आणि त्याला रोखायचं काम नगरपालिकेचे प्रशासन असेल, विरोधी पक्ष असेल, पत्रकार असतील, या सगळ्यांचं आहे. पण माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय की ज्यावेळेस आम्ही गावामध्ये फिरतो, साधारणतः दहा अकराच्या दरम्यान जर आपण गावात जर गेलो तर सगळे तरुण, बहुतांश तरुण ज्यांचं वय अठरा एकोणीस ते पंचवीस तीस आहे, हे मोबाईल घेऊन बसले आहेत आणि कुणालाही रोजगार नाही. आई वडिलांच्या किंवा थोरल्या भावाच्या किंवा पत्नी कुठेतरी कामाला जाते, दुकानामध्ये असेल किंवा एखाद्या कंपनीमध्ये असेल तर कामाला जाते आणि त्याच्या जीवावरती ह्यांचा कुटुंब चालू. बऱ्याच तरुणांची लग्न नाहीत. लग्न का नाही तर काही तर कामधंदा नाही, रोजगार नाही. आणि सगळ्यात मोठी गंभीर समस्या आहे. या संदर्भामध्ये कुठलाही पक्ष बोलायला तयार नाही. फक्त आम्हाला असं वाटतं, आमच्या पक्षाला असं वाटतं की ह्यावरती हे झालं पाहिजे. आणि पवार साहेबांनी जे केलंय, जो रोजगार भारतात किंवा महाराष्ट्रामध्ये मिळवून दिलाय तो महाराष्ट्रातल्या कुठल्याही नेत्याने कधीच मिळवून दिला नाही. मग तो शेतकऱ्यांना दिलेला रोजगार असेल किंवा फळबाग करणारा म्हणजे फळबाग लावणारा शेतकरी असेल किंवा एम I D C असेल, इंदापूरची एम I D C असेल किंवा पुणे म्हणजे काय असेल, राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस हर्षवर्धन पाटील साहेब आणि पवार साहेबांच्या काळातच ह्या गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळे रोजगाराच्या संदर्भामध्ये जी काही पहिल्या पहिल्या सरकाराची भूमिका असायची ती सध्याला कुठेही नाही आणि ही गंभीर समस्या रोजगारासंदर्भामध्ये निर्माण झाली. आरोग्याची समस्या आहे. खरं तर नगरपालिका सुद्धा एखादं हॉस्पिटल पाहिजे जे करता येऊ शकतं नगरपालिकेचं, जसं पुणे महानगरपालिकेचं आहे, मुंबई महानगरपालिकेचं, तसं नगरपालिकेचं हॉस्पिटल पाहिजे, तिथं आपण चांगल्या जादा सुविधा देऊ शकतो. तर हे गंभीर प्रश्न आहेत. रोजगार, आरोग्य, शिक्षणाचा प्रश्न आहे, तो काय आपण सध्याला हे करू शकत नाही, त्याच्यावर चर्चा नाही होऊ शकत. परंतु हे आपण ह्या विषयावरती जरा जादा हे केलं पाहिजे.
निवडणूक दुरंगी तिरंगी कशी होईल, तुम्हाला कसं वाटतं?
निवडणूक दुरंगीच होईल, तिरंगी निवडणूक होणार नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादा गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार साहेब पक्ष, हे दोन निवडणूक आहे. तिसरा पक्ष इथं चालणारच नाही, म्हणजे चालूही शकत नाही. देशाचं वातावरण, महाराष्ट्राचं वातावरण, धार्मिक उन्माद, जातीयता हे सगळं दिसतंय लोकांना आणि त्याच आधारावरती निवडणुका झाल्या पाहिजेत. म्हणजे बाकीचे नगरपालिकेचे प्रश्न आहेत तो एक मुद्दा असला पाहिजे आणि जे काही देशातलं वातावरण आहे, जी धार्मिक तेढ वाढवली जाते, जी जातीय तेढ ओबीसी विरुद्ध मराठा वाद वाढवला जाते, त्या आधारे निवडणुका झाल्या पाहिजेत. कोण करतंय त्यांना उघडं ओपन केलं पाहिजे.
विशेष करून इंदापूर शहराला जी पाणी पुरवठा होतोय त्याच्यावरती वेळोवेळी
मग हा हे मला मी त्या दिवशी बोललो नगरपालिके म्हणजे सुप्रियाताई यांच्या मीटिंगमध्ये मी बोललेलो आहे, तुम्ही ऐकलं असेल की खडकवासल्याचं पाणी आलं पाहिजे. आमच्या शाळेचे कर्मचारी त्यांच्या सासरे गेल्या आठ दहा बारा दिवसावर त्यांचा मृत्यू झाला, पोटाचा कॅन्सर झाला, समजलंच नाही. आणि काही डॉक्टरांनी सांगितलं की, तज्ञ डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या भागातल्या पाण्यामुळं इंदापूर शहर आणि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात कॅन्सर वाढू शकतो. हर्षण पाटलांनी मोठी योजना आणली होती शंभर कोटीच्या काहीतरी पाण्याची, आणि त्याच्यामध्ये मोठ्या पाण्या टाक्या बसवल्या आहेत. तर त्या पाण्याचा उपयोग किंवा खडकवासल्याचं जर पाणी आलं तर हा प्रश्न संपेल, कारण ते पाणी शुद्ध पाणी आहे. हे पाणी सगळं रसायन मिश्रित पाणी, अनेक एम I D सीचं पाणी ह्या धरणामध्ये मिक्स होतं आणि ते पाणी आपल्याकडे येते. आणखीन एक मृत्यूमध्ये माझ्या समोरच्या गोष्टी आहेत की एक पंधरा सोळा मृत्यू आपल्या भागात या मागच्या एक दोन चार महिन्यामध्ये कॅन्सरग्रस्त आहेत काही लोक किंवा मृत्यू झाले आहेत. तर ही एक गंभीर समस्या आहे आणि त्याच्यावर सुद्धा ही निवडणूक लढवली गेली पाहिजे.
गेल्या नगर परिषद निवडणुकीवेळी एक वडील म्हणून किंवा एक मार्गदर्शक म्हणून तात्यांचं तुम्हाला मार्गदर्शन लाभलं असेल, आता ते आपल्यात नाही आहे, त्याची तुम्हाला या निवडणुकीमध्ये काही कमी भासेल?
नक्कीच मला त्यांची कम कमी आहे, उणीव आहे. पण कसं आहे की आता जे नाहीत तर आपण नाही करू शकत, पण तो समाज माझा मार्गदर्शक आहे, माझा विरोधक बी माझा मार्गदर्शक आहे आणि जे माझे समर्थक लोक आहेत किंवा समाजातले जे लोक आहेत तेही माझे मार्गदर्शक आहेत. अं, ती उणीव भरून काढू शकत नाही कोण, पण काही थोड्याफार प्रमाणामध्ये त्यांच्या स्मृती आहेत, आठवणी आहेत, लोकही सांगतात.
तर मार्गदर्शन लोकांचं आहे, तुमच्यासारख्या मित्रपरिवाराचं मार्गदर्शन आहे. विरोधी काहीतरी शिकून जातात की किती वेळा एखाद्याला मदत करायची, किती वेळा आपण सरळ मार्गाने काम करायचं, कोणाबरोबर करायचं सरळ मार्गाने काम, तर हे मार्गदर्शन आहे ना. आता समजा मी एखाद्याला काही मदत केली असेल, तात्यांनी केली असेल, माझ्या फॅमिलीने केली असेल, आणि तरीही तो व्यक्ती जर विरोधात वागत असेल, काही चूक नसताना, ठीक आहे की माझी काही चूक झाली किंवा आमच्याकडनं काही आगळीक झाली, कोणाच्या विरोधामध्ये आम्ही काही खोडी केली, कोणाची फसवणूक केली, तर ठीक आहे, आमच्या विरोधात गेलं पाहिजे, तो त्यांचा संविधानिक अधिकार आहे, नैसर्गिक अधिकार आहे, मनुष्याला तो स्वभाव आहे की त्यांनी विरोधात काम केलं पाहिजे. परंतु काहीच न करता कोणाच्या वाळ्या पाचोळ्यावर पाय न देता जर कोण एखादा व्यक्ती आमच्या विरोधामध्ये विनाकारण काम करत असेल, ज्याला आम्ही आमच्या फॅमिलीनं, तात्यांनी, मी अनेक वेळा मदत केली, सहकार्य केलं, अशा लोकांना आता इथनं पुढं दूर ठेवायची कायमस्वरूपी अशी वेळ आलेली आहे. त्यांना वाईट वाटलं, कोणाला काय केलं हा मुद्दा नाही, कारण बदल झाला पाहिजे वर्तणुकीमध्ये आणि तो दिसला पाहिजे. मी खूप चांगला आहे, मी खूप सभ्य आहे, पण माझ्या आचरणामधनं दिसलं पाहिजे की मी खरंच समाजासाठी काम करतो. अशा लोकांना दूर ठेवलं पाहिजे. तेही लोक मला शिकवतात की इथनं पुढे मी काय केलं पाहिजे. हा, वैचारिक मतभेद असतील, माझे कोणाबरोबर सुडाची भावना असणार नाही एवढंच मी सांगेन. बदल्याची भावना, सुडाची भावना ही माझ्या धम्मामध्ये नाही. पण इथनं भविष्यामध्ये काय करायचं, कोणाबरोबर कसं राहायचं, हे नक्कीच मला शिकव शिकवलं या लोकांनी.
हर्षवर्धन पाटील मंत्री होते त्याच वेळेस उजनी धरणावरून पाण्याची ही योजना जी आहे ती करण्यात आली होती. आज जे काही नेते आहेत, नाव सांगणार नाही, पण ते इंदापूरकरांना कळतात, ते त्याच वेळेस बॉडीत होते, पण तेच आता असं आव्हानाचा प्रयत्न करतायत की उजनीचं पाणी असं आहे तसं आहे, ठीक आहे आहे. मग त्यावेळेस त्यांनी किंवा हर्षवर्धन पाटलांनी भविष्याचा विचार केला नाही का?
काय असतं की भविष्यात काय घटना घडणार आहेत हे कोणाला माहित नसतं. तरी भविष्याचा विचार करून हर्षवर्धन पाटलांनी मोठी योजना राबवली आणि त्या भागामध्ये एक पाण्याची टाकी दिली मोठी. कुठं मला वाटतंय ते लॉन्स कुठलं आहे ते, हा
शिवण्या शिवण्याचा
सगळीकडे दिले.
सगळ्या ओव्हरऑल इंदापूर शहरामधल्या सगळ्या भागामध्ये उंचवट्याच्या ठिकाणी हर्षवर्धन पाटलांनी भाऊंनी त्या टाक्यांची सोय केली.
ओव्हरऑल ओव्हरऑल
भविष्यामध्ये जी काही गरज आहे लोकसंख्येची, व पाच वर्षांनी लोकसंख्या किती वाढेल, दहा वर्षांनी लोकसंख्या किती वाढेल, पुढच्या पंचवीस वर्षात लोकसंख्या किती वाढेल, याचा विचार करून ते पाण्याची व्यवस्था केली. पण इथं असे परिणाम होतील त्या भागामधून तिथनं पाणी घेतल्यावरती. पण असं नाही की आम्ही कुठं नाकारलं, भाऊंनी किंवा पक्षानं कोणी म्हटलं की आम्हाला पाणी नाही पाहिजे. मी तर स्वतः पक्षाचा प्रतिनिधी म्हणून मागणी केलीच ना की आम्हाला खडकवासल्याचं पाणी पाहिजे. आणि आज नाही, तात्या असल्यापासून आम्ही ही मागणी करतो की खडकवासल्याचं पाणी इथं आलं पाहिजे, गलरोडच्या टेलपर्यंत आलं पाहिजे. ते जर आलं तर तिथं येणार आहे. म्हणजे आमची भूमिका कुठं वेगळी आहे. ते पाणी तळ्यामध्ये सोडलं तर ते पाणी इकडं घेऊ शकतो या सगळ्या बाकीच्या टाक्यांमध्ये पाण्याच्या. आता भविष्यामध्ये उद्या काय होणार आहे, उद्या एखादं मोठी घटना घडू शकते. सगळ्याच आकलन नाही ना. ते ही जी घटना घडली Daund M I D C, Kurkumbh M I D C असेल, Pimpri Chinchwad M I D C असेल, किंवा तिकडून जो पाणी येतं अस्वच्छ किंवा रासायनिक युक्त, हे जर थांबवलं शासनानं, फडणवीस साहेबांनी, पर्यावरण विभागानं, तर कदाचित त्याची गरज नाही पडायची. तुम्ही पत्रकारांनी लावून धरा की हे पाणी शुद्ध आलं पाहिजे. कंपन्यांची ज्यावेळेस स्थापना होते किंवा कंपन्यांना ज्यावेळेस परवानगी दिली जाते त्यावेळेस त्या रासायनिकयुक्त पाण्याची सोय, त्याची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी कंपन्यांची. मग तुम्ही बोला, सगळ्याच गोष्टी भविष्यामध्ये काय घडणार आहेत, उद्या थोड्याने काय घडणार आहे, एक तासाने काय घडणार आहे, उद्या काय घडणार आहे आपल्याला माहित नाही. पण त्यांनी केले नियोजन केलं होतं त्यांनी पुढच्या पंचवीस तीस वर्षाचं, चाळीस वर्षाचं, की पाण्या लोकसंख्या किती असेल आणि खडकवासल्याचं पाणी ज्यावेळेस जर आम्ही मागतोय, म्हणजे हर्षवर्धन पाटलांनीच मागितलं पाहिजे, पक्षाच्या वतीनं भाऊंनीच मागितलं पाहिजे असं नाही ना. मी मागितलं काय आणि त्यांनी मागितलं काय एकच झालं. आता तुम्ही जे म्हणताय आव आणला जातो काय आला जातो, तर ती मला काय अजून माहिती नाही, म्हणजे काय मी माहिती घेतलेली नाही कोणाच्या बद्दल तुम्ही बोलताय काय, मी काय माहिती घेतली नाही. तसं माहिती घेईन मी तुम्हाला सांगेन मी पुढच्या मीटिंगमध्ये, पुढच्या आपल्या पत्रकार परिषदेमध्ये.
वकील साहेब, आता तुम्ही सुरुवातीला पत्रकार परिषदेत जो मुद्दा मांडला वोट चोरीचा किंवा बोगस वोटचा, तर आता इंदापूर शहरामध्ये अशी परिस्थिती आहे की जे परप्रांतीय आहेत किंवा ज्यांनी विधानसभेला इतर गावामध्ये मतदान केलंय त्यांची आता नाव नोंदणी इंदापूर नगरपालिकेला झालेली आहे. तर या विरोधात तुम्ही काय पावले उचलणार आहात?
काय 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 परत परत
ज्या लोकांची मतदान विधानसभेला ग्रामीण भागातून झालेले आहेत त्यांची नाव नोंदणी आता शहरामध्ये झालेली आहे, तर या विरोधात किंवा याविषयी आपण कसं बघताय?
या संदर्भामध्ये मी सुरुवातीला सांगितलं की उदाहरण म्हणून सांगितलं, प्रभाग क्रमांक तीनशे दहा मध्ये तीनशे पंच्याऐंशी नावाची लिस्ट काढली, आणखी चाळीस पाच लोक निघू शकतात. हे बाहेरचे आहेत, बाहेरगावचे आहेत, काही दुसऱ्या बाहेरच्या प्रभागातले, जसं दहा नंबर प्रभाग, आठ मधले प्रभागातले लोक आहेत, नऊ मधले आहेत. तर ह्याची प्रक्रिया सुरू आहे. हे खरं काम हे घाण केली निवडणूक आयोगानं, त्यांच्या शासकीय प्रणालीनं किंवा त्यांच्या अधिकाऱ्यांनी घाण केली. आता ती साफ करायची जबाबदारी विरोधी पक्षावर टाकली. हे मूर्खपणा आहे, हे हरामखोरपणा आहे हा निवडणूक आयोगाचा. म्हणजे नीचपणा, विकृतपणा, हलकटपणा, हरामखोरपणा, देशावर गद्दारी, संविधानावर गद्दारी ही आहे निवडणूक आयोगाची. की आम्हाला विरोधी पक्षाला काम करावं लागते. तुझी जबाबदारी आहे ना अरे हरामखोर, की तू स्वच्छ मतदार मतदार यादी दिल्या पाहिजे, तू चांगली मतदार यादी दिली पाहिजे, तू फ्री फेअर अँड ट्रान्सपरंट निवडणूक म्हणजे मुक्त वातावरणामध्ये निवडणूक तू घेतली पाहिजे, भीतीमुक्त वातावरणामध्ये निवडणूक तू घेतली पाहिजे आणि पारदर्शक निवडणूक तू घेतली पाहिजे. त्याची जबाबदारी संविधान दिलेली, विरोधी पक्षाची नाही. आम्हाला नाईलाजाने करावं लागतं त्या गोष्टी. आमचा वेळ, पैसा, बुद्धी, श्रम आम्ही सगळं वायावर वाया घालवायचं आणि हरामखोरांनी बोगस नाव लावायची, बद्दल लावायची आणि निवडून यायचं. आमचे काम चालू आहे त्याच्यावरती. तुम्ही म्हणताय त्या मुद्द्यावरती
गेल्या दोन चार दिवसांपूर्वी आपल्या पक्षाचे नेते हर्षवर्धन पाटील साहेब यांच्याबरोबर काही शहरातील प्रमुख नेत्यांशी आणि कार्यकर्त्यांशी चर्चा झालेली आहे, बैठक झालेली आहे. नक्की कोणत्या विषयावरती बैठक झाली?
हा ह्याच मुद्दा, फक्त मतदार याद्या शुद्ध करणं जे निवडणूक आयोगाचं काम आहे, हे काम निवडणूक आयोगाचं आहे, त्यांचं काम आहे, त्यांनी ते शुद्ध करायचं होतं, आम्हाला काम दिलं. आमचा वेळ, पैसा, बुद्धी, पैसा सगळं खर्च होतो त्याच्यामध्ये. विरोधी पक्षाने कसं काय काम करायचं? हे इंडिपेंडंट संस्था आहे, स्वतंत्र संस्था आहे निवडणूक घेण्यासाठी. हे विरोधी पक्षाचे किंवा सत्ताधारी पक्षाचं काम नाही, भाजपचं नाही, अजितदादाच्या गटाचं नाही किंवा शिंदेच्या गटाचं नाही किंवा आमचंही काम नाही, महाविकास आघाडीचं, त्यांचं काम आहे.